नमस्कार मंडळी, आज आपण बनवतोय ताज्या मटारपासून एकदम सुवासिक मटार पुलाव. खूपच चविष्ट आणि एकदम भन्नाट चवीचा हा पुलाव तयार होतो. एकदा नक्की बनवून बघा. या पद्धतीने बनवण्याची पद्धती अत्यंत सोपी आहे. हा मटार भात जेव्हा तुम्ही खाताल किंवा मटार पुलाव जेव्हा खाताल तेव्हा खरंच प्रत्येक वेळी तुम्ही याच पद्धतीने या हिवाळ्यामध्ये बनवून खाताल, इतका चविष्ट हा तयार होतो. करायला खूप सोपी पद्धत आहे, अजिबात काही अवघड नाही, जास्त वेळ लागत नाही, कमी साहित्यमध्ये फक्त मटारपासून हा पुलाव बनवलेला आहे. खूपच चविष्ट तयार होतो, इतका सुगंधित आहे की हाताचा सुगंध धुतल्यानंतर सुद्धा तसाच राहतो. इतका मस्त हा मटार पुलाव तयार होतो. खूप कमी वेळेमध्ये हा मटार पुलाव संध्याकाळच्या जेवणासाठी असोत किंवा मग मधल्या वेळेत भूक लागली असेल तेव्हा चटरपटर खाण्याची इच्छा झाली असेल तर तेव्हा या पद्धतीचा मटार पुलाव नक्कीच बनवला जाऊ शकतो. चला तर मग एक वाटण तयार करून घेऊयात पुलाव बनवण्यासाठी. दोन तीन हिरव्या मिरच्या, लसूण आणि कोथिंबीर आपल्याला पाणी घालून एकदम बारीक पेस्ट तयार करून घ्यायची आहे, एकदम बारीक. या वाटणामुळे आपला पुलाव जो आहे तो रंगसुद्धा सुरेख येणार आहे आणि चवीला अप्रतिम लागणार आहे. चला तर मग आता गॅसवरती कुकर ठेवून घेतलं, यामध्ये दोन तीन चमचे तेल टाकून घेतलं आहे. तेल चांगलं कडकडीत गरम करायचं. यामध्ये अर्धा चमचा मी शहाजिरे घालून घेतलेले आहे. शहाजिरेमुळे एकदम चवीचा हा पुलाव तयार होतो. त्यानंतर काही खडे मसालेसुद्धा घेतले, ते टाकून घेतले. त्यानंतर एक तेजपत्ता दोन तुकड्यामध्ये करून घेतला, तो सुद्धा टाकून घेतला. थोडा वेळ परतून झाल्यावरती दोन मीडियम साईजचे कांदे इथे बारीक कट करून घेतलेले आहे, ते यामध्ये टाकून घेतले. आता छान असे आपल्याला गुलाबी रंगावरती हे कांदा जो आहे तो छान असा भाजून घ्यायचा किंवा परतून घ्यायचा आहे. खूपच चविष्ट हा पुलाव तयार होतो बरं का, नक्की बनवून बघा या पद्धतीने. खूप सोपी पद्धत आहे बनवण्याची, कोणतंही साहित्य लागत नाही, फक्त आपला मटार हवे आहे त्यासाठी. त्यानंतर जे वाटण तयार करून घेतलं, कांदा गुलाबी रंगावरती आल्यावर यामध्ये जे वाटण तयार करून घेतलेलं होतं, हिरवी मिरची, कोथिंबीर आणि मिरचीचं ते सुद्धा यामध्ये टाकून घ्यायचं. आता इथे फुल गॅस करायचा आहे आणि छान असं हे वाटण जे आपल्याला परतून घ्यायचं आहे, थोडासा कच्चेपणा जाईपर्यंत. हा मटार पुलाव जो आहे तो लहानांपासून मोठ्यांना सगळ्यांना आवडेल अशा चवीचा आहे. खूप सुवासिक बनतो आणि खूपच मस्त लागतो, त्यामुळे एकदा नक्की ट्राय करा आणि कसा झाला तुमचासुद्धा हे नक्कीच कमेंट करायला अजिबात विसरू नका. चॅनलवरती नवीन असताल असेच नवनवीन माहितीपूर्वक व्हिडिओ बघण्यासाठी, छान छान रेसिपी बघण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चला तर वाटण परतून झालं, यामध्ये आपण मसाले टाकून घेऊयात. अर्धा चमचा इथे पावभाजी मसाला टाकला, एक चमचा घरगुती मसाला टाकला, हळद टाकून घेतली आणि थोडंसं लाल तिखट टाकलेलं आहे अर्धा चमचा. त्यानंतर थोडासा गरम मसाला टाकून घेतला आणि छान असं मिक्स करून घेतलं. त्यानंतर यामध्ये लगेच आपला मटार जो आहे तो टाकून घ्यायचा आहे. मटार हा ताजा असावा, त्यामुळे भाताची चव किंवा मटार पुलावाची चव ही खूपच चविष्ट येते. तर मटार मी खूप सारा घेतलेला आहे, जवळजवळ एक मीडियम साईजची वाटी भरून इथे मटार वापरलेला आहे. जास्त मटारमुळे किंवा वाटाण्यामुळे भात खूप चविष्ट बनतो. आता मटार टाकून घेतला आणि छान असं पुन्हा हलवून घेतलेला आहे. आता तांदूळ मी धुवून घेतलेला आहे, तर इथे मी तांदूळ इथे मीडियम साईजचे तीन ग्लास भरून किंवा तीन मीडियम साईजच्या वाट्या भरून इथे मी तांदूळ घेतलेला आहे. तर हा तांदूळ जो आहे तो कोलम तांदूळ घेतलेला आहे, स्वच्छ धुवून घेतला आणि आता छान अशा वाटणामध्ये तांदूळ टाकलेला आहे. छान परतून घ्यायचं. आता यामध्ये जे पाणी पडलेलं आहे ते सुद्धा आपलं पूर्ण आटवून घ्यायचं आहे. त्यासाठी गॅस हा फुलच ठेवायचा आणि संपूर्ण पाणी आटेपर्यंत हा भात आपला असंच परतत राहायचा आहे. त्यानंतर पाणी आटलं की तांदूळसुद्धा छान असा परतला जातो आणि त्यानंतर आपण यामध्ये पाणी टाकणार आहोत. पाण्याचं प्रमाण इथे तुमच्या भाताच्या किंवा तांदळाच्या दोन पट किंवा तीन पट इथे पाणी टाकायचं आहे. त्यामुळे भात खूप चविष्ट बनतो आणि एकदम मोकळासुद्धा होतो, जास्त चिकट होत नाही किंवा जास्त मोकळा देखील होत नाही. चार ते पाच शिट्ट्या होईपर्यंत आपल्याला हा भात जो आहे तो शिजवून घ्यायचा आहे. तर आता चवीनुसार मीठ टाकून घेऊयात आणि मिक्स करून पुन्हा मिक्स करून घ्यायचं. तूपसुद्धा यामध्ये अर्धा चमचा टाकून घ्यायचं. तुपामुळे भाताची चव अप्रतिम लागते. खूप खूपच मस्त हा मटार पुलाव तयार होतो तुपामुळे. त्यानंतर आता सगळं मिक्स करून घेतलं आणि यामध्ये मीठ आणि तूप टाकून घेतलं. झाकण बंद करायचं. चार पाच शिट्ट्या होईपर्यंत भात चांगला शिजवून घ्यायचा आहे. तर अशा प्रकारचा पुलाव तुम्ही नक्की बनवून बघा. खूप चविष्ट पुलाव तयार होतो. अगदी मुलंही आवडीने खातील एवढा भन्नाट चवीचा तयार होतो. मुलांच्या टिफिनसाठी सुद्धा देऊ शकता किंवा रात्री जेवणाचा कंटाळा आला असेल तर जेवण बनवण्याचा, तर अशा प्रकारचा पुलाव नक्की बनवला जाऊ शकतो. तूप टाकून घेतलं. आता कुकरचं झाकण बंद करून घेतलं आणि चार ते पाच शिट्ट्या होईपर्यंत हा पुलाव जो आहे तो शिजवून घ्यायचा. किती सोपी पद्धत आहे ना बनवण्याची, एकदम झटपट तयार होतो. तर आता इथे पुलाव बनवून तयार झालेला आहे. बघू शकता अप्रतिम झालेला आहे. सगळा सुगंध जो आहे सगळ्या घरामध्ये दरवळत आहे. अत्यंत सुवासिक हा मटार पुलाव इथे तयार झालेला आहे. अजिबात चिकट झालेला नाही, मोकळा झालेला आहे आणि जास्त मोकळा पण नाही बरं का, खूपच मस्त लागतो बरं का. नक्की बनवून बघा या पद्धतीने. तर कशी वाटली ही रेसिपी नक्कीच कमेंट करून सांगा. व्हिडिओ जर आवडला तर एक लाईक नक्की करा. या पद्धतीचा पुलाव नक्की बनवून बघा. किती सुवासिक दिसत आहे, अत्यंत चविष्ट झालेला आहे. तर गरमागरम मस्त प्लेटमध्ये काढून घ्यायचा. रात्रीच्या जेवणामध्ये असोत किंवा मग दुपारीसुद्धा तुम्ही बनवून खाऊ शकता. मधल्या वेळेसाठी सुद्धा चांगलाच पर्याय आहे. मस्त मटार पुलाव आता मौसममध्ये किंवा हिवाळ्यामध्ये मटार भरपूर प्रमाणामध्ये आणि स्वस्त दरामध्ये मिळतो. त्यामुळे अशा प्रकारचा पुलाव एकदा तरी नक्की बनवा. तर कशी वाटली रेसिपी कमेंट करायला अजिबात विसरू नका. चॅनलवरती नवीन असाल असेच वेगवेगळे रे व्हिडिओज रेसिपीज बघण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर बघू शकता मस्त पुलाव इथे तयार झालेला आहे. एकदम चविष्ट असा हा पुलाव तयार झालेला आहे. चला तर मग तुम्हीसुद्धा या पद्धतीने एकदा बनवून बघा. आपण अशाच नवनवीन व्हिडिओसोबत पुन्हा भेटूया.